रायगड जिल्ह्यामध्ये शिवथरघळ हे श्री रामदास स्वामींनी जिथे दासबोध सांगितले आणि ते कल्याण स्वामींनी लिहून घेतले, हे एक अतिशय उत्कृष्ट आणि आध्यात्मिक असं सेंटर आहे. इथे सुंदर मठ या नावाने हे ओळखलं जातं आणि या मठामध्ये येण्यासाठी एका ग्रामीण भागामध्ये खेडेगावातून इकडे येण्यासाठी रस्ता आहे. भोरकडे जाताना आपल्याला डावीकडे शिवथरघळचा रस्ता लागतो. आपण ज्यावेळी महाड रस्त्यावरून भोरमार्गे ज्यावेळी पुण्याला जातो त्यावेळी डावीकडे शिवथरघळ फाटा लागतो आणि तिथून साधारण एक 8 ते 9 किलोमीटर गेल्यानंतर शिवथरघळची कमान आपल्याला दिसते. ह्या कमान लागण्यापूर्वी एक आपल्याला नदीवरचा पूल पार करावा लागतो आणि नंतर आपण शिवथरघळच्या कमानीजवळ पोचतो. या शिवथरघळच्या कमानीजवळ पोचल्यानंतर साधारण थोडे एक 100 फूट अंतर चालून गेल्यानंतर 50 पायऱ्या चढून आपण वर मठामध्ये प्रवेश करतो आणि या मठामध्ये श्री श्रीधर स्वामींची प्रतिमा आणि पुतळा उभारलेला आहे. तसेच इथे त्यांचे विविध ग्रंथ आहेत, त्यांची संपूर्ण माहिती देण्यासाठी आम्हाला तेथे डॉक्टर विजय लाड हे भेटले आणि आम्ही त्यांच्याकडून ही सगळी माहिती घेतली. आणि त्या आम्हाला ज्यावेळा ह्या शिवथरघळविषयी बऱ्याच लोकांना काही माहिती नव्हती, तर ती माहिती आम्हाला मिळाली आणि अतिशय उत्कृष्टपणे आणि सोप्या भाषेत श्रीयुत विजय लाड यांनी आम्हाला संपूर्ण शिवथरघळचा इतिहास तसेच रामदास स्वामींचं संपूर्ण चरित्र आम्हाला त्यांनी सांगितलं आणि त्यांनी इथे
या साधारण 50 पायऱ्या आहेत आणि या पायऱ्या चढून गेल्यानंतर आपल्याला सुंदर मठाचं ऑफिस लागतं.
दासबोध हा ग्रंथ कसा त्यांना त्यांना सुचला आणि त्यांनी कल्याण स्वामींच्याकडून हा दासबोध ग्रंथ कसा लिहून घेतला हे सर्व आम्हाला इथे श्री विजय लाड यांच्याकडून ऐकायला मिळालं आणि त्यांनी अतिशय उत्कृष्ट अशी आम्हाला माहिती दिली.
तिथे खास पुण्याहून तसेच रत्नागिरीहून लोक सेवा करण्यासाठी येऊन आलेले असतात. आम्ही गेलो त्यावेळेस ज्योती देऊस्कर ह्या एक सेवेकरी महिला तिथे आलेल्या होत्या. त्याने आमचे स्वागत केलं आणि आम्हाला आम्ही तिथे अगोदर कळवलेलं होतं, त्यामुळे आम्हाला तिथं राहण्यासाठी आम्हाला त्यांनी रूम दिल्या, तसेच आमची सर्व राहण्याची व्यवस्था केली आणि रात्री 8 वाजता आम्हाला आरती झाल्यानंतर तिथे भोजन मिळेल असं त्यांनी सांगितलं. या घळीजवळच अगदी उत्कृष्ट असा एक धबधबा वाहतो आणि घळीमध्ये आपण ज्यावेळी जिथं रामदास स्वामींनी दासबोध सांगितला आणि कल्याण स्वामींनी लिहून घेतला ती जागा आहे, त्या जागेमध्ये अक्षरशः या धबधब्यामुळं आपल्याला बोललेलं देखील काय काय वेळा ऐकू येत नाही, इतका या धबधब्याचा आवाज पावसाळ्यात इतका मोठा असतो, त्यामुळे आपल्याला तेथील बोललेलं देखील काय ऐकू येत नाही. आणि अशा या घळीमध्ये रामदास स्वामींनी त्यावेळी 300 वर्षापूर्वी इथे येऊन कसं काय हे दासबोध त्यांनी लिहून घेतलं असेल याची सर्वांना आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. हा रामदास स्वामी आणि कल्याण स्वामींचा पुतळा आहे.
संध्याकाळी आराधना केल्यानंतर आम्हाला श्रीयुत विजय लाड यांनी, हे तिथले मॅनेजर आहेत, त्यांनी आम्हाला या संपूर्ण सुंदर मठाची माहिती दिली. तसेच रामदास
मी विजय लाड इथं विश्वस्त आहे. समर्थ रामदास स्वामींच्या वाङ्मयाचा आणि चरित्राचा मागच्या 25-26 वर्षांपासून अभ्यास करण्याचा प्रयत्न करतोय. जी मंडळी नवीन आलेली आहेत त्यांचा मोठा भाग्याचा क्षण आहे की अशा ठिकाणी तुम्ही आला आहात की ज्या ठिकाणी समर्थ रामदास स्वामी, त्यांचे परमशिष्य कल्याण स्वामी यांनी ग्रंथ जो दासबोध ग्रंथराज असा आपण म्हणतो तो या ठिकाणी सांगितलेला आणि कल्याण स्वामींनी तो लिहून घेतला. ती मूर्ती तुम्ही तिथं पाहिलेली आहे. 1660च्या दरम्यान रामदास स्वामी या ठिकाणी आले. 1656 ते 1660 असा येणं जाणं किंवा या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं. रामदास स्वामींच्या जीवनाचा कालखंड 12-12 वर्षांचा आहे. पहिली 12 वर्षे जांबेमध्ये, त्यांचा जन्मठिकाण जे आहे जालना जिल्ह्यामध्ये तिथं. त्यानंतर ती 12 वर्ष टाकळीला, इथं काही चित्र लावलेली आहेत त्यावरून तुम्हाला अंदाज येईल. टाकळीला त्यांनी साधना केली नाशिकजवळ, त्यामुळे टाकळी हे दुसरं तीर्थक्षेत्र आहे. त्यानंतर समर्थ भारत भ्रमणाला गेले, पूर्ण भारत फिरला आणि ते महाबळेश्वरला थांबले. महाबळेश्वरमध्ये पहिला जो मारुती त्यांनी स्थापन केला, तसे मारुती पहिला मारुती टाकळीचा गोमयापासून तयार केलेला मारुती आजही तिथं उभा आहे. महाबळेश्वरला दुसरा गोमयाचा मारुती आहे, दिवाकर भट, त्यांना तिथं त्यांनी महंत म्हणून नेमलं. पहिले 3 मठपती जे आहेत ते चित्राव, पिटके आणि थिटे अशा या तिघांना नेमलं महाबळेश्वरला आणि त्यानंतर मग समर्थ पुढे प्रस्थान करून राहिले. 10 नोव्हेंबर 1659 या दिवशी अफजल खानाचा कोथळा महाराजांनी बाहेर काढला. या ठिकाणी आपण चित्र पाहू शकता. ते समर्थ रामदास स्वामींनी आपला पहिला मठ म्हणजे टाकळी नाशिकजवळ, पहिला मठपती म्हणजे उद्धव स्वामी, या उद्धवाची मुंज समर्थांच्या मांडीवर लागली.
तो मुलगा कसा आला तर टाकळीजवळ एक दशपंचक नावाचं गाव आहे आणि त्या गावामधले एक कुलकर्णी ते गेले म्हणून त्यांना चितेवर ठेवलं आणि त्यांची बायको एक बालयोगी बसलेला आहे ध्यानाला म्हणून ती त्यांना नमस्कार करायला आली. हातातली काकणं वाजली म्हणून ते म्हणाले अष्टपुत्र सौभाग्यवती भव. त्या बाई म्हणाल्या की तुम्हाला तुमचा हा जो तुम्ही आशीर्वाद दिलाय त्याबद्दल माझ्या मनात शंका नाहीये, तो या जन्मी का पुढच्या. असं म्हणल्यानंतर नारायणानी जे मूळ नाव नारायण सूर्याजी पंत ठोसर असं हे रामदास स्वामींचं नाव आहे. मग ते म्हणाले की कसं शक्य आहे की श्रीराम माझ्या तोंडून असं चुकीचं बोलून घेईल? काय झालं? ती म्हणाली माझ्या पती तिकडे सरणावर ठेवलेलं आहे, मी तुम्हाला नमस्कार करायला आले. ते गेले तिथं, त्यांनी कमंडलूतलं पाणी शिंपडलं आणि हळूहळू शुद्ध आली आणि त्या कुलकर्णींना 10 मुलं झाली. त्यातला पहिला मुलगा म्हणजे उद्धव स्वामी, तो समर्थांना त्यांनी दिला आणि त्या कुलकर्णींचं नाव दशपुत्रे असं पडलं. ते दशपुत्रे घराणं आजही त्या ठिकाणी आहे. पहिला मठ, पहिला मठपती. जी सुरुवातीची रचना आहे रामदास स्वामींची ती आहे करुणाष्टक. अत्यंत कारुण्यमय असलेलं हे वाङ्मय आहे. म्हणजे आईला सोडलं, आपले मित्र, नातेवाईक, भाऊ सगळ्यांना सोडून मी या ठिकाणी आलो आणि लोक खायचं तर बाजूलाच राहायला देत नाहीत, उलट टोमणे मारतात, धडधाकट आहे, फुकट खायला पाहिजे का वगैरे वगैरे, कुठून आला काय आला. मग त्यांनी नाव सांगायला चालू केलं, मी रामदास आहे, रामाचा दास आहे. आणि मग हळूहळू लोकांच्या लक्षात आलं की अरे हा काही पोरगा फक्त फुकट मागून भिक्षा मागून खाणारा नाहीये, हा पहाटे आपल्या मुलांना घराच्या बाहेर काढतोय, गोदावरीच्या तटावर नेतोय, त्यांना उपासना करायला सांगतोय, सूर्यनमस्कार करायला सांगतोय, हा वेगळा आहे काहीतरी. आणि मग हळूहळू लोकांच्या लक्षात यायला लागलं की हा साधारण पोरगा नाहीये. आणि मग लोकांनी चालू केलं भजायला, कुणीतरी केळीचा घड आणून दे, कुणी तांब्याभर दूध आणून दे, असं चालू झालं. आणि त्यानंतर मग कल्याण स्वामी तिथून समर्थ तिथून निघाले टाकळीतून, भारत भ्रमण केलं. उद्धव स्वामींना त्यांनी दासबोध सांगितला, त्याला जुना दासबोध असं म्हणतात. जुना दासबोध म्हणजे जीर्ण झालेला दासबोध नव्हे, दासबोधाची पहिली आवृत्ती, आत्ता जो आपण दासबोध वाचतो ती 5वी आवृत्ती आहे.
पहिली आवृत्ती जी आहे तर ती 21 समासी दासबोध, त्याला जुना दासबोध असं म्हणतात किंवा दुसरं नाव आहे 21 समासी. पण तो साधनेच्या वरच्या टप्प्यातला आहे. भारत भ्रमण केल्यानंतर समर्थांच्या लक्षात आलं की अरे आपण नुसती उपासना कर, ज्ञान मिळव, ध्यान मिळव असं म्हणण्यात काही अर्थ नाही. ज्याला खायला नाहीये ते काय करेल हे परमार्थ. आणि या भारत भ्रमणाच्या काळामध्ये अनेक लोकांनी विचारलेले प्रश्न, रामदास स्वामींनी सांगितलेले त्यावरचे तोडगे किंवा त्यांनी केलेली प्रवचनं, हे सगळं इथं बसून कंपायलेशन झालं आणि त्याचा दासबोध तयार झाला. 10 नोव्हेंबर 1659ला खानाला मारला तेव्हा समर्थ इथं होते आणि दशक 18वा समास 6वा उत्तम पुरुष निरूपणामध्ये समर्थ रामदास स्वामींनी पहिल्या 4 ओव्यांमध्ये अफजल खानाचं वर्णन केलंय. तुंड हेगांड कठोर वचनी, अखंड दोले स्वाभिमानी, न्यायनीती अंतःकरणी घेणार नाही, ऐसे राक्षस जाणावे, समर्थ सांगतात. आणि कोणी एकाचा शेवट झाला पाहिजे असं समर्थांनी निक्षून सांगितलं. आणि पुढच्या 10 ओव्या समर्थ रामदासांनी शिवाजी महाराजांचं कौतुक केलेलं आहे की तुमच्यामुळे महाराष्ट्र धर्म राहिला, तुम्ही अनेक जनांना सांभाळलेलं आहे. बहुत जन बहुजन असे 2 शब्द या समासामध्ये आलेले आहेत. 18वा दशक 6वा समास म्हणजे <coughs> पुढे 14 समास राहिले आणि त्यानंतर मग समर्थ इथून बाहेर पडले. 1660च्या दरम्यान या ठिकाणी हा ग्रंथ सिद्ध झाला. आज संध्याकाळ झाल्यानंतर टार रोडनी सुद्धा आपल्याला यायला भीती वाटते. 350 वर्षापूर्वी समर्थ कसे आले असतील इथं? 2017मध्ये मी इथं व्यवस्थापक म्हणून होतो तेव्हा वाघाणीवर 2-3 म्हशी मारलेल्या होत्या. लोकांच्या वर वाडे आहेत, वर शेती आहे, आपल्याला डोंगर दिसतो पण वर पठार आहे आणि तिथं लोक शेती करतात, त्यांचे जनावरं त्या वाड्यामध्ये ठेवलेले आहेत आणि लोक खाली येऊन राहतात. तिथून वर पायऱ्या ज्या गेलेल्या आहेत, 100-150 उमऱ्यांचं गाव आहे आणि ते चेराववाडी म्हणून त्याचं नाव आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, रामदास स्वामी अत्यंत विलक्षण व्यक्तिमत्व आहे. आपण दासबोध वाचला पाहिजे. फार कर्मकांडात अडकायची गरज नाही. तुमच्याकडे दासबोध नसेल तर सार्थ दासबोध घ्या, अर्थासहित. बऱ्याच लोकांना असं वाटतं की दासबोध संस्कृत भाषेत आहे, दासबोध मराठीतच आहे, पण ती 350 वर्षापूर्वीची भाषा आहे. त्याच्यापेक्षा कठीण वाटतं आपल्याला ज्ञानेश्वरी, ती 700 वर्षापूर्वीची भाषा आहे, आहे मराठी पण शब्द वेगवेगळे. पुसणे, म्या काय केले, समर्थ हे मराठवाड्यातले. तुमच्यापैकी मराठवाड्यातलं कुणी आहे का?
कुणी नाही. मराठवाड्यातले समर्थ जालना जिल्ह्यात. आणि त्यानंतर मग समर्थ 12 वर्ष टाकळीला राहिले. अनेक विषय की जे 350 वर्षापूर्वी कुणाला सुचले नसतील. लेखन क्रिया नावाचा समास आहे, दशक 19 पहिला समास. कागद कसा असला पाहिजे, रेषा कशा मारल्या पाहिजेत, कसं लिहिलं पाहिजे, अक्षर कसं असलं पाहिजे, वाटोळे सरळे मोकळे ओतले मसीचे काळे, एका टाकेची लिहिले ऐसे वाटे. एका टाकेची लिहिले, एका एका जागेवर बसून एकाच पेननी, म्हणजे तेव्हा तर बोरू आहे, टाक आहे, त्याच्यानी लिहिले असं वाटलं पाहिजे. गरज पडेना लेखकापासूनही, म्हणजे तुम्ही येणार आहात हे तुम्ही पत्र लिहून पाठवलंय, काही वाचता येईना, तुम्ही आल्यानंतर आम्ही ते पत्र तुमच्याकडे द्यायचं आणि म्हणायचं की वाचून तर दाखवा काय लिहिलं. गरज पडेना लेखकापासूनही. <coughs> 350 वर्षापूर्वी अक्षर कसं असावं, ग्रंथ कसा असावा, तो कुठल्या संदुकामध्ये ठेवावा, संदूक म्हणजे पेटी, कुठल्या लाकडी फळ्यांच्या पेटीमध्ये ठेवावा, कुठलं मेनकापड त्याला बांधलं पाहिजे, एवढा बारकाईचा विचार 350 वर्षापूर्वी कोणी केला नसेल. लेकुरे उदंड झाली, तो ते लक्ष्मी निघून गेली, बापडी भिकेस लागली, खाया अन्न मिळेना, कुटुंब मर्यादित असलं पाहिजे, हा विचार 350 वर्षापूर्वी कुणाला सुचलेला नाहीये. आज स्वातंत्र्य मिळून 76-77 वर्ष झाली, अजूनही आम्हाला त्याच्याबद्दल काही सिरियसनेस नाहीये. काही समाजाने फार मनावर घेतलंय ते, कुटुंब एवढं मर्यादित केलंय, लग्नच नको, लग्न झालं तर मूलच नको, आणि झालं तर एक डोक्यावरून पाणी गेलं. आणि एक समाज असा आहे, एक हाती एक पोटी, ऐसी घरभर झाली दाटी. आहे का नाही परिस्थिती? लोकशाही घ्या नाही हुकुमशाही घ्या, संख्येला महत्व आहे. आज आम्ही हिंदू म्हणून कसे आहोत? विखुरलेले आहोत, संख्या नाही. आई वडिलांची महती किती गायली आहे समर्थांनी. ज्या आईच्या पोटी जन्माला आला त्याच आईला जर तो <clears throat> दोष देत असेल, दुसरं घर करून राहत असेल, तर त्याला पडत मूर्ख असं म्हणलंय समर्थांनी. विद्या उदंड शिकला, प्रसंगमान चुकतची गेला, तये विद्येला कोण पुसे. खूप डिग्र्या घेतल्या, 20 लाखाचं पॅकेज आहे, 30 लाखाचं पॅकेज आहे, आई वडिलांना विचारित नाही काय करायचंय त्या डिग्रीला. अशी परिस्थिती समर्थांनी 350 वर्षापूर्वी लिहून ठेवलेली आहे.
वाट पुसल्याविना जाऊ नये, फळ ओळखिल्याविना खाऊ नये, पडिली वस्तू घेऊ नये एकाएकी, बेवारस वस्तूला हात लावू नका. म्हणून 10 वर्षापूर्वी करोडो रुपये आपण खर्च केले. तो बॉम्ब असू शकेल आणि झालंय ना, आपण अनुभवलंय ते सगळ्यांनी. एवढा जीवनाचा सूक्ष्म विचार म्हणजे मानसपूजा नावाचं त्यांचे जे प्रकरण आहेत, 5 प्रकरणं, कुठल्या भांड्यामध्ये काय शिजवायचंय, लोणचे, रायते, पापड, खारोड्या, कुरड्या याची यादी आहे की जी आपल्या घरामध्ये पाककलेचं पुस्तक देऊनही ती यादी पूर्ण होत नाही. हे चॅलेंजिंग आहे आपल्याला. मानवी जीवनाचा एवढा सूक्ष्म विचार केलेला माणूस आपल्याला सापडणार नाही. 62 संतांची आरती आहे, जात पंथ भेद विरहित 62 संतांची आरती रामदास स्वामींनी केली. एकूण 76-77 ओव्या आरत्या आहेत समर्थ रामदासांच्या. सुख करता दुःखहर्ता ही समर्थांची आरती आहे. नवरात्रातली प्रतिपदेपासून अंबा बैसली सिंहासनी हो ही समर्थांची आरती आहे. लवथवते विक्राळा ब्रह्मांडी माळा ही समर्थांची आरती आहे. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी ही समर्थांची आरती आहे. अशा आरत्या केल्या, अभंग रचले, भारुड लिहिली, करुणाष्टक लिहिली, सवाया लिहिल्या, ग्रंथ दासबोधासारखा लिहिला. एकमेव ग्रंथ आहे जगाच्या पाठीवर की ज्याला लेखन करता कुणी नाहीये, कुठेही नाव नाहीये रामदासांनी लिहिलंय म्हणून. गुरु शिष्य संवाद एवढंच आहे. त्यानंतर आत्माराम ग्रंथ लिहिला, जो 183 ओव्यांचा आहे, तो वरच्या पातळीवरचा आहे. दासबोध ग्रंथ हा 7753 ओव्यांचा ग्रंथ आहे. मनाचे श्लोक 205, हे सगळी गोळाबेरीज केली तर 8000च्या आत आहे. 46,000 ओव्यांची काव्यसंपदा रामदास स्वामींनी निर्माण केलेली आहे. पत्र आहेत समर्थांची. त्यावर आत्ताच 2 महिन्यापूर्वी स्वामी गोविंददेव गिरीजींच्या हस्ते त्या पुस्तकाचं प्रकाशन झालं, पत्रे समर्थांची. अशी पुस्तकं या ठिकाणी आपल्याला आहेत, ती आपण पुस्तकं घ्या. हे ठिकाण अत्यंत पवित्र आहे. त्या ठिकाणी सहल म्हणून येण्यापेक्षा इथं या. जी कमी वयाची मंडळी आहेत त्यांना माझी विनंती आहे की या ठिकाणी महिन्याला 4 माणसं लागतात व्यवस्थेसाठी. आमच्याकडे यादी आहे, ते इथं येतात. आता इथं ज्या आलेल्या आहेत त्या रत्नागिरीच्या ज्योतिताई देऊसकर आहेत, पुण्यातल्या कसबेकर आहेत, त्यानंतर लक्ष्मणराव घागरे म्हणून मिरजेचे आहेत, विकास जोशी कामशेतचे ते पुजारी आहेत. अशी 4-5 मंडळी महिन्याला इथं लागतात. ती मंडळी आता 1 तारखेला जातील. पुढचा महिन्यातले चार्ज घेणारी मंडळी उद्या येणार आहे.
त्यांची भेट होते, इथं बैठक होते. ते काम अत्यंत निस्पृहपणे इथं चालू आहे. गडावर, सज्जनगडावर समर्थांची समाधी आहे. या ठिकाणी ही ज्ञानभूमी आहे. ग्रंथराज दासबोध इथं सिद्ध झालेला आहे. त्यामुळे या जागेला एक वेगळं स्थान आहे, एक वेगळं महात्म्य आहे. आपण या ठिकाणी आलात, आपण नेहमी येत राहा. हा सगळा खर्च हा सगळा देणग्यांवर चालतो. महाराष्ट्र शासनाचा किंवा सरकारचा आपण एक रुपया घेत नाही. प्रचार फेरी जी मंडळी इथं येतात, इथं शिबिरं होतात मुलांची. 2 शिबिरं मुलांसाठी होतात मेमध्ये, एक शिबिर प्रापंचिकांसाठी होतं जूनमध्ये. आणि दासबोध ग्रंथाचा माघ शुद्ध नवमी, माघ वद्य नवमी म्हणजे समर्थांचं निर्याण. माघ वद्य नवमीला समर्थांनी गडावर देह ठेवला. माघ शुद्ध नवमी 15 दिवसाचा फरक आहे. ग्रंथराज दासबोध त्याची जन्मतिथी, मोठा उत्सव असतो 9 दिवसांचा. दासबोध पारायण होतं. 100-125 लोक या ठिकाणी 9 दिवस असतात. दररोज 200-250 लोक जेवायला इथे येतात आजूबाजूच्या गावातले. आणि या हा जो पुतळा आहे नानासाहेब देवांचा, शंकर श्रीकृष्णदेव हे धुळ्याचे, ते मोठे वकील. 1915 मध्ये ते इथं आले. त्यांनी शोध घेतला, ते मोठे बॅरिस्टर होते. त्यांनी शोध घेतला, अभ्यास केला आणि या ठिकाणी समर्थांनी दासबोध लिहिला असं त्यांनी सांगितलं. त्या मातीमध्ये ते गडबडा लोळले, तिथं देवता प्रसंग आहे. ते महाडला गेले आणि ते म्हणाले, मी आज पृथ्वीवरचा स्वर्ग पाहून आलो आहे. पृथ्वीवरच्या स्वर्गामध्ये तुम्ही आला आहात. आणि नंतर नानासाहेब देवांनी अनेक ठिकाणी जाऊन, भारतात, भारताच्या बाहेर जाऊन समर्थांचं, कल्याण स्वामींचं, त्यांच्या अनेक शिष्यांची बाळं आणली आणि ती सगळी धुळ्याला 2 मजली इमारतीमध्ये ठेवलेली आहे. लॅमिनेशन केलेलं आहे. समर्थ रामदास स्वामींचं मूळ हस्ताक्षर, कल्याण स्वामींचं मूळ हस्ताक्षर एका तिजोरीमध्ये ठेवलंय. ती तिजोरी 6 तास आगीमध्ये घातली तरी आतल्या कागदाला धक्का लागणार नाही अशी व्यवस्था केली आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी दासबोध वाचला असेल, पाहिला असेल, ऐकून ठेवलेला असेल. कमी वयाची जी मंडळी आहेत, ज्यांना घरचा फार लोड नाहीये, अशा लोकांनी एक महिना या ठिकाणी येऊन आपली सेवा देता येईल. काउंटरवर देणगीची पावती तयार करणे, ग्रंथ विक्री करणे किंवा स्वयंपाकघर आहे, कोठीघर आहे. आता तुम्ही येणार आहात, मग त्यामुळे इथं काही वर काडीपेटी पण मिळत नाही आजूबाजूला, मग ती भाजीची व्यवस्था इथं कोणी सेवेकरी 5 जण हे इथं राहतात आणि 2 गाड्या मुंबईवरनं येतात, त्याचे बस कंडक्टर ड्रायव्हर इथं राहतात. हां, सगळे आलात.
गाडी पण
हां, ड्रायव्हर आणि कंडक्टर असे दोन ड्रायव्हर दोन कंडक्टर असे इथे ते वस्तीला असतात. आता गाड्या, एक गाडी आलेली असेल किंवा दोन्ही आल्या असतील, एक कल्याणवरनं आणि एक ठाण्यावर ते येतात आणि सकाळी पुन्हा 6:30 आणि 7 वाजता अशा दोन्ही गाड्या त्या परत जातात. एक गाडी पुण्यावरनं येते, स्वारगेट टोलवरून सकाळी 7:30 वाजता निघते आणि इथं 1 वाजता येते, 1-1:30च्या दरम्यान, आणि 2-2:30च्या दरम्यान ते कंडक्टर ड्रायव्हर जेवण झाले की इथून परत निघून जातात. त्यामुळे तोही विचार तुम्हाला करता येईल की समर्थांची सेवा ही वेगवेगळ्या पद्धतीने करता येते, वाङ्मयाचा अभ्यास करता येतो. समर्थ विद्यापीठ आहे साताऱ्याला, पत्रद्वारा दासबोध अभ्यास उपक्रम आहे आणि मी एका उपक्रमाचा संचालक.
शिवथरघळ इथे जर आपल्याला यायचं असेल तर आपण अगोदर पत्राने त्यांना कळवावं लागतं. तसेच फोनवरून त्यांची संमती आल्यानंतर आपण इथे राहण्यासाठी येऊ शकतो. इथे साधारण 100 लोकांची राहण्याची व्यवस्था आहे, झोपण्याची व्यवस्था आहे. तसेच त्यांना रोज सकाळी संध्याकाळी भोजन व्यवस्था देखील केलेली असते. आणि इथे वर्षातून 4 वेळा विविध उपक्रम होतात, त्यामध्ये शिबिरं होतात, तसेच काही वैयक्तिक मार्गदर्शन पर इथं प्रवचन वगैरे होत असतात. तर असं हे शिवथरगडचं संपूर्ण महात्म्य आहे. आपण इथे वर्षातून एकदा तरी दर्शन घेण्यासाठी यावे. तसेच इथे तरुण लोकांना सेवा करण्यासाठी यायचं असेल तर त्याची देखील सोय आहे. त्या लोकांनी अगोदर इथे 2 महिने कळवावं लागतं आणि इथे त्यांची राहण्याची, जेवणाची तसेच अतिशय उत्कृष्ट अशी व्यवस्था असते. आणि हे लोकच इथं बाहेरचे येऊन सेवा करतात. ही ट्रस्ट संपूर्णपणे इथे आराधना करण्यासाठी किंवा अभ्यास करण्यासाठी येणाऱ्या लोकांच्यासाठी इथे सर्व मोफत व्यवस्था आहे. आणि या ट्रस्टला बऱ्याच लोकांनी सढळ हाताने मदत करावी, देणगी द्यावी असे मी आवाहन करतो. कारण या लोकांच्या देणगीवर आणि मदतीवरच ह्या ट्रस्टचं सगळं काम चालतं. आणि इथे बऱ्याच लोकांना त्यामुळे दासबोधाचे संपूर्ण अभ्यास करता येतो आणि त्यांच्या परीक्षा देता येतात. इथे दासबोधाचे शिबिरे असतात, विद्यार्थ्यांच्यासाठी संस्कार वर्गाचे शिबिरे असतात. तर असं हे आध्यात्मिक केंद्र महाराष्ट्रामध्ये आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याचा जास्तीत जास्त लोकांनी त्याचा उपयोग करून घ्यावा, लाभ घ्यावा आणि आपली संस्कृती, भारतीय संस्कृती आहे ती जपण्यासाठी निश्चितच आपण इथे एकदा तरी ह्या सुंदर मठ आणि शिवथरघळ ह्या जागेला आपण भेट द्यावी. आणि इथलं निसर्गरम्य सौंदर्य देखील पाहण्यासारखं आहे. आणि इथे विविध प्रकारची माहिती दिली जाते. इथे आपल्याला विविध प्रकारचे संस्कार होण्यासाठी देखील मदत होते. तर असे हे सांस्कृतिक केंद्र आणि सुंदर मठ हे प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी पाहावं असं मला वाटतं. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझा VSK Paryatan हे चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्याला या सुंदर मठाची आणखीन काही माहिती पाहिजे असल्यास आपण डॉक्टर विजय लाड यांना संपर्क करावा.